नगरपालिका किती वर्ष झाली होऊन? किती? 30 वर्ष होऊन गेले सध्या. नगरपालिका होऊन 30 वर्ष झाली, बरोबर? वालिवली गावाला कधी नगरसेवक दिलाय का? सांगा ना आवाज. आजपर्यंत कधी वालिवली नाही, कुठल्याच पक्षाने तुम्हाला विचार केला नाही. पहिल्यांदा मला तुम्ही हात वर करून सांगा की तुमच्या गावाचा नगरसेवक करायचा आहे का? धन्यवाद. एक सांगतो तुम्हाला, तुमचं आणि माझं नातं खूप वेगळं आहे. वालिवली गाव सगळ्यांना कधी आवडत नव्हता, पण मी सरपंच झाल्यापासून या गावाशी माझं नातं जमलेलं आहे. अगदी जुनी मंडळी आहे तिथं बसलेले माझे सगळे वरिष्ठ. कुठल्याही कार्यात सुखदुःखामध्ये मला वालिवली गावाला यायला आवडते. वालिवली गावाचा विकासाच्या बाबतीत सुद्धा आजपर्यंत कोणीच केलेलं नव्हतं. उमेदवार आपल्या हेमांगी मस्कर आणि मोहन चतुरे, त्याचबरोबर अध्यक्षपदाच्या उमेदवार रुचिताताई घोरपडे या आपल्या सगळ्यांना निवडून द्यायचे. त्यांची निशाणी आहे कमळ. मी तुम्हाला एकच सांगेल, तुमच्या बाजूला डम्पिंग ग्राउंड आले, तुम्हाला कोणाला माहिती आहे गाववाल्यांना? तुमचा काही सल्ला घेतलाय कधी? काय अवस्था होणार आहे तुम्हाला सांगतो. कल्याणचा कचरा वालिवलीला, उल्हासनगरचा कचरा वालिवलीला, अंबरनाथचा कचरा वालिवलीला, Badlapur चा कचरा वालिवलीला. हे डम्पिंग ग्राउंड काही दिवसामध्ये हे बिल्डिंग वाले सांगतील का आम्हाला इथं घर वालिवलीला नको. तुम्ही पण सांगणार आहात की आम्हाला इथं राहायचं नाही आता. मग आमचा गाव कुठं आम्ही सोडून जाणार आहे? आमच्या जागा गेल्या, जमिनी गेल्या, आणि आमच्या माती जर अशा प्रकारचा डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न आणला असेल तर त्यांना धडा शिकवण्यासाठी तुम्ही कटिबद्ध व्हा आणि या नगराध्यक्ष पदावर रुचिता घोरपडे यांना नगराध्यक्ष करा. पहिला ठराव त्याला करायला लावीन की कोणत्याही परिस्थितीमध्ये हे डम्पिंग ग्राउंड आम्हाला मान्य नाही आणि कुठल्याही परिस्थितीत वालिवलीला हे होऊ देणार नाही. अशा प्रकारचा त्या हजार पण झाल्यात, योगायोग चांगला आहे. रुचिता घोरपडेंना एक ठराव करायला लावायचे डम्पिंग ग्राउंड रद्द करण्याचा. नगराध्यक्ष झाल्या झाल्या मान हलवू नका, हो बोला, हा, नाहीतर परत मग सांगाल मला, कारण या गावाशी माझं नातं वेगळं आहे आणि म्हणून या काही ज्या गोष्टी आहेत त्या होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगतो, तुमच्या बाजूला साई गाव आहे.
साई गावाला रावलगाव फॅक्टरीची जागा आहे, तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती असेल. त्या गावाने ती जागा वाचवण्यासाठी एका नेत्याकडे गेल्या गावातले लोक, सगळे गावातले लोक गेले आणि त्यांनी सांगितलं का आमची ही जागा रावलगाव फॅक्टरीचे काही लोक कोणाला तरी येतात आणि आमच्यावर अतिक्रमण करतात, आम्हाला ती सोडून द्या. मस्त पद्धतीने सगळी पत्र तयार करून घेतले, सगळं करून घेतलं. पत्रव्यवहार काय करायचा का नाही केला ते केला नाही. असते असते गावातल्या 2-4 जणांना पकडलं, ग्रामपंचायतीचा ठराव केला आणि ज्यांच्याकडे गाव मागायला गेला होता जमीन, ती जमीन सगळी बलकावली. 20 एकर जागेवर प्लॉट पाडलेत आणि रावलगाव कंपनीची जागा ताब्यात घेतली. साईवाल्यांना वंचित ठेवण्याचा प्रयत्न केला असेल, अशा लोकांना धडा शिकवला पाहिजे आणि अशा लोकांना खऱ्या अर्थाने केला पाहिजे. गोरगरीबाला मदत करण्याच्या ऐवजी त्यांना कुठेतरी दिशा दिली पाहिजे. कातकरी समाज आहे इथं, त्यांच्या घरांचा प्रश्न आहे, त्यांच्या जागेचा प्रश्न आहे, तो प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला कटिबद्ध राहिलं पाहिजे. आणि सगळ्या कातकरी समाजाला आपण घरकुल योजनेतून त्यांना त्या ठिकाणी जागा डेव्हलप करून त्या ठिकाणी घरं देण्याचा निर्णय आपण घेणार आहोत. ज्या वेळेला हेमांगी पहिली वालिवलीतली नगरसेविका होईल त्या दिवशी मी स्वतः येऊन त्या दिवशी तुमच्या या 2-4 कामांचा शुभारंभ करेन आणि मला अभिमान वाटेल की तुमची सून ही खऱ्या अर्थाने गावाची आज नगरसेविका होते. आणि नक्कीच मला विश्वास आहे वालिवली गावाचा, तुमच्या उपस्थितीवरून तुम्ही ठामपणे तुमचंच नाही, एरंजाड असेल, सोनिवली असेल, Badlapur गावात असेल, सगळ्यांच्याकडे तुम्ही जा, 3 दिवस आहेत. मला माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे की तुम्ही गाववाल्यांनी जी ही एकजूट दाखवलेली आहे, जे कोणी जर थोडासा जरी कोणी नाराज असेल तर मला सांगा, माझा अधिकार आहे, त्यांना मी समजून सांगेल. पण हेमांगीला मोहन चतुरे आणि रुचिता घोरपडे यांना आपण विजयी करण्यासाठी एक वचन ठेवा आणि चांगल्या प्रकारचं कमल निशाणीवर बटन दाबून त्यांना आशीर्वाद द्या, हीच तुम्हाला विनंती करतो. अजूनही खूप काही चांगले प्रकल्प आहेत. हा बाजूचा रस्ता सुद्धा सगळा सिमेंट कॉन्क्रीट करावं, एक चांगल्या पद्धतीने करावं. स्मशानभूमीच्या ठिकाणी, आपल्या कल्याण पूर्वचे आमदार आमच्या सुलभाताई गायकवाड या उपस्थित राहिल्या, त्याही आपल्या प्रचारासाठी तसे आल्या, त्यांचंही स्वागत करतो. आणि आपल्या ग्रामस्थांना सगळ्यांना विनंती करतो, मी तुमचाच आहे, माझ्यावर जे प्रेम केलंय गेल्या 25 वर्ष तुम्ही मला सांभाळलंय.
सोपं नाही. 5 वेळ आमदार म्हणून तुम्ही मला दिले. प्रत्येक वेळेला वालिवली गावात मला कधी बोलायला लागलं नाही, नाही आमचा आप्पा आहे एकच फक्त. आणि नक्कीच मनापासून तुम्ही सगळ्यांनी, माझ्या भगिनींनी असतील, ग्रामस्थांनी असतील, तरुणांनी असतील, मनापासून मला मतदान केलंय. प्रत्येक वेळेला तुम्ही जिव्हाळा जपलाय माझा, तो जिव्हाळा आपल्या सुनेसाठी आता वापरा. आपल्या सुनेला तुमच्या गावाचं नेतृत्व करून द्या आणि तुमच्या गावाचा विकास खऱ्या.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.